नमस्कार, Maya Jadhav Kitchenमध्ये सर्व खवय्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण अस्सल कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि झणझणीत सुक्कं मटण, सोलकढी, ज्वारीची भाकरी असा बेत करणार आहोत. कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा करण्यासाठी एक किलो बोकडाचं मटण घेतलेलं आहे. हे मटण दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला आपण मॅरिनेशन करणार आहोत, तर त्यासाठी हळद थोडीशीच वापरायची, कारण पांढरा रस्सा करणार आहोत त्यामुळे हळद जास्त घालून चालणार नाही. मीठ आणि हळद लावून दहा मिनिटं आपण मॅरिनेशन करण्यासाठी ठेवणार आहोत. हे दहा मिनिटं असंच ठेवायचं. तुम्हाला जर जास्त वेळ असेल तर अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. दहा मिनिटं झालेली आहेत. आपण मटण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. पातेलं गरम होण्यासाठी ठेवले. यामध्ये अंदाजे दोन चमचे एवढं तेल घालायचं. तेल गरम झाले, यामध्ये आता एक मोठा कांदा चिरून घेतला होता तो घालायचा. या कांद्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. कांदा जास्त न करपवता गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा. या मटणाबरोबर ही चरबी थोडीशी होती, याला मांद पण म्हणतात. याला तेल सुटतं. या कांद्यासोबत आता हे घालायचं. हे पण यामध्ये फ्राय करून घ्यायचं. कांदा छान परतलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेशन केलेलं मटण घालायचं. आता यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही. त्याच्यावरती हे हलवून असंच झाकून ताट त्याच्यावरती ठेवणार आहे. आता ताटावरती पाणी घालायचं. वरच्या ताटातलं पाणी जसं उकळेल तसं या मटणाला पाणी सुटतं. थंड पाणी वापरायचं नाही, गरम पाणीच वापरायचं. आता हे हलवून झालेलं आहे. याच्यावरती हे ताट ठेवायचं आणि या ताटावरती मी पाणी घालणार आहे.
ताट गच्च भरून असं पाणी ठेवलं, वरचं पाणी उकळेल तसं खाली त्या मटणाला आपोआप आमचं पाणी सुटतं आणि मग नंतर हे पाणी उकळलेलं त्यामध्ये घालून हलवायचं. मटण शिजतंय तोपर्यंत आपण तांबडा रस्सा आणि सुक्या मटणासाठी मसाला करणार आहोत. तर या मसाल्यासाठी एक मोठी वाटी होईल एवढं खोबरं खिसून घेतलेलं आहे. दोन चमचे धने, एक चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा खसखस, एक चमचा शहाजिरे, दोन तमालपत्र, चार ते पाच लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, दोन हिरव्या वेलची आणि एक मसाला वेलची घेतलेली आहे. हे पाणी उकळलेलं आहे. आता या मटणामध्ये आपण हे पाणी घालून, हे खाली अंगचं पाणी पण सुटलेलं आहे, बघू शकताय आपण. आता हे सगळं एकजीव करून झाकून ठेवायचं. हे जवळजवळ दहा मिनिटं मी वरती पाणी उकळेपर्यंत ठेवलेलं होतं, त्याला अंगचं पाणी सुटलेलं आहे आणि हे आता उकळलेलं पाणी घातलेलं आहे आपण. आता आणखी वरती पाणी ठेवून आपण असंच उकळत ठेवणार आहोत. आता हे पाणी उकळून खाली वतलं आणि दुसरं पाणी आता यामध्ये मी घातलेलं आहे. हे सुद्धा अगदी दहा पंधरा मिनिटात उकळून नंतर मग यामध्ये आपण घालणार आहोत. तोपर्यंत आपण आता हा मसाला भाजून घेणार आहोत. या पॅनमध्ये आपण हे मसाले गरम करून घेणार आहोत. हे पूर्ण भाजायचे नाहीत, फक्त गरम करायचे. हे बाकीचे मसाले आपण सगळे एकत्र करून दोन मिनिटं गरम करून घेणार आहोत. जास्त भाजलं तर त्याचा वास जातो, म्हणून थोडंसं फक्त गरम करून घ्यायचं. आणि शहाजिरे आणि खसखस सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत त्यामध्ये. गरम झालेले आहे, त्यामध्ये शहाजिरे आणि खसखस पण घालून आपण थोडंसं गरम करूया. शहाजिरे आणि खसखस लगेच करपते म्हणून सगळ्यात शेवटी घातलेली आहे. गॅस बंद करून असं ते दोन मिनिटं या तव्यामध्ये, गरम तव्यामध्ये असंच ठेवायचं, म्हणजे ते करपत नाही, गरम होतं. हे झालेलं आहे. हे काढून आता आपण यामध्ये खोबरं भाजणार आहोत. खोबरं पण छान भाजून झालेलं आहे, हे पण आता काढून घेऊया.
दोन ते तीन कांदे मी चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या या कमी तिखटाच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि दोन लसणाचे गड्डे आणि दोन इंच आल्याचा तुकडा याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता याच पॅनमध्ये मसाला भाजला त्यामध्येच आपण कांदा आणि टोमॅटो पण भाजून घेणार आहोत. ते भाजण्यासाठी एक चमच्याभर आपण तेल घालायचं. कांदा परतून झालेला आहे, यामध्ये आपण आता टोमॅटो घालून दोन मिनिटं परतून घ्यायचं. पाणी उकळलेलं आहे, आता हे पाणी आपण दुसऱ्यांदा आता घालणार आहोत. आता यामध्ये आणखी पाणी वतून वरती ठेवणार, म्हणजे हे उकळलं की नंतर त्यात घालायला येते. कांदा आणि टोमॅटो छान भाजलेला आहे. आता काढून घेऊन आपण पाच मिनिटं मसाला, कांदा टोमॅटो हे सगळं छान थंड झालं की मग आता मसाला करून घेणार आहोत. हा ताटामध्ये मी गार करण्यासाठी ठेवणार आहे. तर हे सगळं थंड झालं की मग आपण याचं वाटण करून घ्यायचं. हा कोरडा मसाला आहे तो आधी आपण फिरवून घेणार आहोत. या मसाल्यातच हे भाजून घेतलेलं खोबरं घालायचं. कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट घालून थोडंसं पाणी घालून आता हे वाटण करून घ्यायचं. कोथिंबीर जर जास्त वापरली तर तांबड्या रश्श्याला जास्त कलर येत नाही, काळपट होतो रस्सा, त्यामुळे जास्त कोथिंबीरचा वापर आता करायचा नाही. आलं लसणाची पेस्ट सगळीच घालणार आहे. याला थोडंसं पाणी घालून आपण आता याचं वाटण करून घ्यायचं. आपण बघू शकताय मटण छान शिजलेलं आहे. तो गॅस आपण बंद करणार आहोत. यातलं आता मटण आपण बाजूला काढून घेऊया, कारण सुक्कं मटण वेगळं करायचं, तांबडा रस्सा वेगळा, त्यामुळे आता हे काढून घेणार आहोत.
थोड्या फोडी आपण या रश्श्यामध्ये पण ठेवणार आहोत, कारण नुसताच रस्सा ते बरोबर वाटणार नाही, त्यामुळे यामध्ये पण थोड्याशा फोडी ठेवलेल्या आहेत. आता हा जो स्टॉक आहे तो निम्मा निम्मा करायचा. निम्म्या रश्श्याचा पांढरा रस्सा आणि निम्म्याचा तांबडा रस्सा असं दोन प्रकार करायचे आहेत. त्यामुळे आता थोडासा आता काढून घेऊया. मसाला परतलेला होता त्याच कढईमध्ये आपण आता मसाला भाजून तांबडा रस्सा आधी तयार करूया. कढई गरम झालेली आहे. दोन चमचे एवढं तेल घालायचं. हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. यातलं निम्मं वाटण आपण तांबड्या रश्श्यासाठी वापरणार आहोत आणि निम्मं सुक्या मटणासाठी. हा मसाला तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचा. या मसाल्यामध्ये घरगुती लाल तिखट आहे हे दीड चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर ही एक चमचा घालायची. मसाला छान परतून झालेला आहे. आपण तांबडा रस्सा करण्यासाठी हा रस्सा ठेवलेला आहे, यामध्ये हे घालून घ्यायचं. घालून एकजीव करायचं आणि छान याला उकळी येईपर्यंत उकळत ठेवणार आहोत. तर यामध्ये आणखी थोडंसं मीठ घालावं लागतंय, कारण मॅरिनेशन करताना आपण घातलेलं होतं. आणि थोडीशी कोथिंबीर. रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण याचं सुक्कं मटण करून घ्यायचं. या सुक्या मटणासाठी एक कांदा मी चिरून घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे, यामध्ये आता तेल घालूया. या सुक्या मटणासाठी दोन चमचे अंदाजे तेल घालायचं. तेल गरम झाले, यामध्ये आता कांदा भाजून घ्यायचा. कांदा छान गुलाबी रंगावर परतून झाला की मग हे वाटण निम्मं ठेवलेलं आहे ते त्यामध्ये घालायचं.
कांदा गुलाबी रंगावर भाजून झालेला आहे. यामध्ये हे राहिलेलं अर्ध वाटण घालून परतून घ्यायचं. दोन मिनिटं परतून झालं की यामध्ये लाल तिखट घालायचं. एक दीड चमचा लाल तिखट, हे घरगुती लाल चटणी आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर ही एक चमचा घालायची. या मसाल्यामध्ये हे आपण तांबडा रस्सा केलेला आहे, यामधला थोडासा घालायचा. म्हणजे कोरडं न होता ग्रेव्हीसारखा सुक्का मटणाचा प्रकार असा तयार होतो. एकदम कोरडं कोरडं होत नाही. परतून झालंय. आता यामध्ये हे शिजवून घेतलेलं मटण घालायचं. थोडीशी कोथिंबीर घालू. या मसाला छान परतून घ्यायचं. आणखी थोडीशी यातली तांबडा रस्सा आहे, आणखी थोडासा घालूया. जास्त फडफडीत वाटतंय. आता हे हलवून एकजीव झालेलं आहे. आता झाकून असंच पाच मिनिटं ठेवणार आहे. छान वाफ येईपर्यंत पाच मिनिटं असंच ठेवायचं. आपण बघू शकताय तांबडा रस्सा छान उकळलेला आहे. याच्यावरती झाकण न ठेवता असंच छान उकळून घ्यायचं, म्हणजे कट छान येतो. आपलं सुक्कं मटण हे तयार आहे. आता आपण पांढरा रस्सा करणार आहोत. आता आपण पांढरा रस्सा करणार आहोत. तर या पांढऱ्या रस्स्यासाठी एका नारळाचं मी दूध काढून घेतलेलं आहे. हा मटणाचा स्टॉक आणि हा गरम मसाल्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, एक चक्री फूल, चार लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्री आणि चार पाच काळी मिरीचे दाणे घेतलेले आहेत. आणि मसाल्याची पेस्ट केली. यामध्ये आलं लसणाची पेस्ट एक चमचा, दोन चमचे तीळ, एक चमचा खसखस आणि चार ते पाच काजू भिजवून अशी याची पाणी घालून मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता एक चमचा आपण तूप घालून याला आता फोडणी करून घेऊया.
तुम्हाला तूप आवडत नसेल तेल घातलं तरीही चालेल. पातेलं गरम झाले, यामध्ये एक चमचा तूप घालायचं. आता हे खडे मसाले आहेत हे सगळे आपण फोडणीमध्ये घालायचे. या दोन मिरच्या पण टाकायच्या. ही पेस्ट करून मसाल्याची जी घेतलेली आहे ती यामध्ये सगळी घालून परतून घ्यायची. परतून झाले, हा स्टॉक घालूया. यामध्ये थोड्या फोडी पण मी ठेवलेल्या आहेत, म्हणजे त्या मटणाच्या स्टॉकला चव पण छान येईल. रस्सा जसा उकळेल तशी मटणाची पण त्याला टेस्ट येईल. आता यामध्ये लागलंच हे नारळाचं दूध आहे, हे घालून घ्यायचं. आमच्या घरी तांबड्या रश्श्यापेक्षा पांढरा रस्सा मुलांना फार आवडतो, त्यामुळे तांबड्यापेक्षा पांढरा रस्सा आम्ही थोडा जास्त केलेला आहे. आता मीठ यामध्ये आता लगेच घालायचं नाही. या पांढऱ्या रश्श्याला जर उकळी पूर्ण आली की नंतर शेवटी मीठ घालायचं, कारण आता जर आपण घातलं तर पांढरा रस्सा पूर्णपणे फाटू शकतो. रश्श्याला या छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालून हलवून आता गॅस बंद करूया. पांढरा रस्सा सुद्धा तयार झालेला आहे.
या तांबड्या तांबडा पांढरा रश्श्यासोबत खाण्यासाठी आपली भाकरी सुद्धा तयार आहे. मस्तपैकी ज्वारीची भाकरी केलेली आहे. झणझणीत अस्सल कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि सुकं मटण खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. ही सोलकढीची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.